Happy birthday.
Hi friends, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे देवांशचा वाढदिवस आणि अजून एका आमच्या फॅमिली मेंबरचा वाढदिवस आहे.
आहे आहे
तुम्ही बघा, समोर भेटते ते तुम्हाला.
ध्यान करून आलो
यांचं चालू आहे फुगे खेळणं. ओय हाय, आज कोणाचा वाढदिवस आहे?
आणि बटर बटर
अद्रक किती आणायची?
हम्म? कोणाचा आहे? केक नाही आहे, केक संध्याकाळी आणणार. हे बघा, असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि काका यांचा पण वाढदिवस आहे. तुम्हाला यूट्यूब फॅमिलीकडून हॅपी बर्थडे.
Thank you.
इथं सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे. डेकोरेशन आताच केलं कारण आम्हाला नाही गॅरंटी बर्थडे लोक डेकोरेशन राहील. आणि शिकान परी करतायत त्याचं हळूहळू काम.
माझ्या बोलली नाही माझ्याकडे आली का बरं नाही?
हे बघा, असं काही डेकोरेशन केलेलं आहे.
माझ्याकडे आली का बरं नाही?
आणि आपला बर्थडे बॉय बाहेर गेलाय.
होय.
बघा, आज
ते पाय ना, ते कोण आहे ते? ते ते बाहेर काय?
मी कोण आहे?
पंधरा ऑगस्ट, त्यामुळं
भूत आहे का? भूत आहे का मी?
तिरंग्याचं डेकोरेशन केलंय.
आता आहे ना.
हे बघा, आज करणार आम्ही पावभाजी. पावभाजीची तयारी. आज किचनवर इतका पसारा आहे ना, तुम्ही याच्या आधी पसारा नसन पाहिला. बघा, दूध पण वर गेलंय. देवांशला बघायला गेले तिकडं. तर पावभाजीचा बेत आहे आज. आणि हे बघा, अंशिकाचे पप्पा थकले आज काम करून करून, आहे की नाही? थकले ना? हं? पण काय आता खाऊस पोरासाठी मारतात उड्या, आहे की नाही? हं? अजून एक आत्या यायची आहे आमची.
अमोलचे सासरे.
हे बघा, अंशिकाची सगळ्यात छोटी आत्या, यांना तर तुम्ही ओळखताच. ही मधली आत्या आणि मोठी आत्या येणार, ही पण आत्याच आहे आमची, आहे की नाही? नमस्कार. यांना तुम्ही नवीनच बघताय व्हिडिओमध्ये, यांना तुम्ही बघितलेलं आहे याच्या आधी पण. यांना रोज बघता आणि यांना तर बघतच नाही, यांना कोणी ओळखतच नसन, आहे की नाही? अ मॅडम, हा फुगवून बाई, फुटलेले फुगे कोणी फुगवले होते? आणि यांनी आज तेलानं आंघोळ केलेली, तेलानं आंघोळ केली ती आज. कोणी तेल सांडवलं होतं? इकडे या.
त्यानंतर आंघोळीनंतर यांना तेलच लावण्यात आलं नाही डोक्याला. इकडे.
कोणी तेल सांडवलं होतं? कसं बघा, पळून गेली ना. तेल सांडवलं होतं, पूर्ण एक बॉटल ओतून घेतली या दोघींनी आज अंगावर, आहे की नाही?
बहीण आली.
हा
Thank you, thank you.
काय हॅपी बर्थडे बोलती. आता तुला म्हणा संध्याकाळी केक कापायचा आपल्याला.
हा, तुम्हाला काप कापू लागशील ना माझ्या बरोबर?
उद्या नाही, आजच बर्थडे आज आहे आणि उद्या कशाला?
हा.
हा, त्या ताईंचा मुलगा आहे, तुम्ही आता बघितलं. तुझं नाव काय रे बाळा? आ पुष्कर नाव आहे त्याचं. हे बघा.
आपल्या याच्या पुढे ते नवऱ्याच्या पुढे.
आय ओय मॅडम,
नाही नाही नाही.
बरोबर इकडे आहे ना, राहते तिकडे ते.
ही जरा हवेत आहे सध्या.
शेठ
केलं केलं काय मामाला बोल.
बघा बट इकडे बघ.
मामाला बोल हा.
बघा आमची अंशिका तयार झालेली आहे.
मामाला बोल नाही विशाल मामाला.
बघा अंशिकाचा फ्रॉक, हा अंशिकाच्या फर्स्ट बर्थडेचा आहे.
ए हॅपी बर्थडे म्हण मामाला. हा, लावतो मग धर मामाला बोल एकदा.
ती घालत नव्हती, आज बळजबरीन परिचयानं घातला तिला.
हा धर लवकर मामाला बोल. विशाल मामाला बोल ना एकदा.
हे बघा परी
चाबरी येईल.
छान छान दिसतेय तू.
हा आणि ऐंशी काय धोंड्या दोघं बी.
चला आता आतमध्ये बघूया आपण. सगळे झालेले तयार. हे बघा सगळे तयार झालेले इथं. ही बर्थडे गर्ल, एक बर्थडे बॉय, एक बर्थडे गर्ल. हे बघा हाय देवा. हे बघा आमचा बर्थडे बॉय कशा दिसतोय. खाली उतर, खाली उतर देवा. हाय देवा. अरे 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 हळूच. ही बघा आमची लाडूबाई. ओ लाडूबाई काय चाललंय, काय चाललंय, हम्म काय चाललंय? फुगा खेळतीये
ए, तसं नाही करू.
बघा. हा का बर्थडे सेलिब्रेशन. बर्थडे बॉय राहिला माग आणि या दोघीच बसल्या होत्या खुर्चीवर. ह्या म्हणे आम्हालाच बसायचं आणि आम आमचाच बर्थडे आहे म्हणे, दोन केक आमच्या दोघींचेच आहे म्हणे. नंतर ताईंनी दोघींना पण मांडीवर घेतलं. मग मी देवांशला घेऊन बसले. हे बघा देवांशला ओवाळलं नंतर आम्ही. हे बघा ही माझी मोठी नणंद, म्हणजे यांच्यापेक्षा पण मोठ्या आहे. ह्या सगळ्यात मोठ्या, ज्यांचा बड्डे आहे त्या दोन नंबरच्या. हे बघा देवांश पेढ्यामुळं शांत बसला होता. पेढा खायचा होता त्यामुळं देवांश शांत बसला, नाहीतर देवांश खूप रडला, रडायच्या याच्यात होता. पण सगळे बघून असा शांत बसायचा. आणि पेढा खायला दिला तर त्यात जास्त शांत बसला, त्यानं काहीच हे नाही केलं. नाहीतर हे ओढ ते ओढ सतत त्याचा उद्योग तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताच कसे उद्योग करतो. तर पेढा दिलता ताईंनी खायला, त्यामुळे शांत बसला तो. आणि या दोघी केक उघडा, हे बघा केक उघडा, यांचं एकच चालू होतं, बॉक्स उघडा, आम्हाला केक खायचा आहे. अंशिका एवढी शांत बसली होती कारण मी तिला रागवले होते, केकला हात नाही लावायचा तो अजिबात, नाहीतर ती तर बॉक्स ओढत होती पूर्ण. यांची मजा बघा, आम्हाला पण ओवाळायचा, आमचा पण वाढदिवस आहे. आणि परी, अंशिका, ताई, देवांश, आता या चौघांचे बड्डे म्हणावं लागेल मला. हे कसे दिसत आहेत ना आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मला हे कसे दिसत आहेत. बड्डे बॉय, बड्डे गर्ल आणि या दोघी चिवताई आमच्या. बघा पेढा खायचा. पेढा आमच्या या मोठ्या ताईंनी आणला होता, राजूर स्पेशल पेढा, ते दरवेळेस आणतात. बघा ह्या ज्यांचा वाढदिवस आहे ना त्यांची ह्या चुलत जाऊ आहे.
वृषालीताईची चुलत जाऊ सिन्नरच्या, त्यांनी पण ओवाळलं देवांशला. आणि डेकोरेशन असं पंधरा ऑगस्ट होतं त्यामुळं तिरंग्याचं केलं होतं. तर डेकोरेशन सिम्पल पद्धतीचं होतं. तुम्हाला कसं वाटलं सांगा नक्की. घरगुती होतं वाढदिवस एकदमसा, हे काही इतकं हे नव्हतं, घरगुती होता वाढदिवस. आम्ही जास्त शो नाही केला काही, सिम्पल पद्धतीचा. तर देवांशला हे दिलं ना बरोबर बसतो, खायला दिलं का गपचूप बसायला लागलाय. चिवताईंनी सगळ्यांकडून ओवाळून घेतला, आम्हाला पण ओवाळा म्हणे. हे बघा कोमलताई पण व्हिडिओ घेत होत्या. तर आई देवांशमुळं उभ्या होत्या. आई म्हणे देवांश देवांश लांब गेलं का आवाज द्यायचा त्यांना. आईंनी ओवाळलं नंतर त्याला. आईंचा खूप लाडू बाई त्यो, लय जीव आहे आईंचा त्याच्यात <laughs> देवांशमध्ये. तो पण आईंकडं खूप असा राहतो, म्हणजे खेळतो राहतो. अंशिका नाही राहत त्यांच्याजवळ, देवांश राहतो, त्यामुळं त्या पण जास्त हे करतात त्याला. आणि तोंड बघा कसं करतो त्यांना, हे कर तोंड वाकडं करायचं खूप शिकला तो आता. बघा आजीचा लाडोबा. ह्या दोघी बघा किती शांत बसल्या. शांत बसल्या ना फ्रेंड्स, आम्हाला टेन्शन येतं, या काही ना काहीतरी उद्योग करणार. यांनी लय मोठा उद्योग केलेला आहे काल, त्यामुळं मला टेन्शन येतं शांत बसले की. दोघी मिळून उद्योग करतात. कुंकाचं घेतलंच नव्हतं, आईंच्या बरोबर लक्षात आलं कुंकाचं घ्यायचं. हळदी कुंकाची कोयरीच नव्हती घेतली ताटामध्ये. आईंना बरोबर लक्षात आलं, अगोदर ओवाळलं त्यांच्या कोणाच्याच नाही लक्षात आलं. या बघा दोघी बहिणी किती शांत शांत बसल्या. आणि देवांश केक केकचं बॉक्स उघड म्हणत होता देवांश पण नंतरून. ते बघा तो पण त्याच्यावरच झाप खायचा, कारण त्यावर तो चाकू होता ना, त्याला तो घ्यायचा होता. त्याला ओढायला लागतं सतत काही ना काहीतरी हातात खेळायला, हे ओढू का ते ओढू असं करतो, हे घेऊ का ते घेऊ असंच करत राहतो नुसतं. काय डान्स करतो. असा पहिला मुलगा असन जो बड्डेला इतका खुश आहे. पहिल्या बड्डेला काही समजत नसून इतका खुश आहे, इतका डान्स वगैरे करतोय. असं डेकोरेशन केलं तर घरात एका तिरंगा फुग्याचं.
पेढ्यासाठी त्यानं परत आईला बोलवलं होतं, पेढा दे म्हणे खायला. पेढा खात होता म्हणून तरी शांत बसला तो. आणि अगं मी देवांशला उभा राहून त्याला दिलं पण नाही दुसऱ्याकडं, तसंच मी ओवाळलं, कारण म्हणलं परत त्याला दुसऱ्यांकडं द्यावा, हा रडायला लागला तर मग याचा एकदा रडायला लागला का ऐकायचंच नाही, त्यामुळं म्हणलं असंच हे केलेलं परवडन मला. तसंच कडेवर घेऊनच ओवाळलं मग मी त्याला. परत म्हणलं आपण याला देवा कोणाकडून रडायला लागला का एकदा सगळाच मूड ऑफ होऊन जाईन म्हणलं सगळ्यांचाच. मग ताईंला पण मी तसंच ओवाळलं हे करूनच, देवांशला कडेवर घेऊनच ताईंला पण ओवाळलं. हे उगाच हो का, दोघांचा पण बड्डे एकाच दिवशी, सगळ्यांना भारी वाटलं. त्या अगोदर म्हणले होते मी नाही येणार, पण नंतरून म्हण नंतरून बड्डेच्या दिवशी फार दुपारी आल्या त्या. आणि बड्डेचा बेत आम्ही पावभाजी केलता, पावभाजी, केक, गुलाबजामुन, असा सिंपल बेत पण सिंपल. पावभाजी त्यांनीच केलती, कारण त्यामुळे माझ्याकडूनच बड्डेसाठी पार्टी देवांशच्या पण आणि माझ्या बड्डेची तुम्हाला पावभाजीची पार्टी. पावभाजी त्यांनीच केलती आल्यानंतर. स्वयंपाकात खूप सुगरण आहे फ्रेंड्स त्या. कोमलताईंनी ओवाळलं देवांशला. हा लाडूबा फक्त पेढ्यामुळं शांत बसायचा आणि त्याला वाटायचं काय करते मला असं, एकदम नवीन नवीन त्याच्यासाठी सगळंच नवीन होतं ना आज, त्यामुळं एकदम शांत बसायचा बघून बघून, बघाय सगळीकडं बघायचा आणि काही विचित्र वाटलं का मग थोडंसं करायचं हे का, नाही तर मग शांत बसायचं. त्याला एक जागी बसायला खूप कंटाळा येतो, तो कंटाळला होता फार बसून बसून, सगळे ओवाळायला लागले त्याला. तर मी कोमलताई सगळ्यात लहान आहे आमच्यात, अंशिकाच्या पप्पापेक्षा पण कोमलताई लहान आहे. त्या सगळ्यात अगोदर ओवाळलं, त्या सगळ्यात मोठ्या, ज्यांचा बड्डे त्या दोन नंबर, अंशिकाचे पप्पा तीन नंबर आणि कोमलताई चार नंबर आहे. आमच्यात सगळ्यात लहान कोमलताईच आहे. बऱ्याच जणांनी विचारलं तर कोमलताईला भाऊ आहे का, तर नाही, अंशिकाचे पप्पा एकटेच आहे. अंशिकाचे पप्पा एकटे असल्यामुळं ते एकटेच आहेत, ते त्यांना भाऊ नाही आहे. तीन तीन बहिणी आहे आम्हाला या का. आणि लाडूबाई बघा आमची किती शांत आहे, परी आणि ती केकसाठी त्यांना वाटायचं केक हे करणार आहे. कोमलताईनी ड्रेस आणला होता त्यांच्यासाठी गिफ्ट, आणि देवांशचं गिफ्ट पण दिसन तुम्हाला पुढं, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकनच देवांशचे गिफ्ट.
त्यात पण खूप फजिती झालती फ्रेंड्स. बघा अगोदर गिफ्ट बघून घ्या. देवांशचं त्यांनी अंगठी आणलेली देवांशसाठी. हे बघा, त्याला परफेक्ट आली ती पण अंगठी पण एकदम व्यवस्थित बसली त्याच्या बोटात. ते बघा कशी वाटते मला सांगा. बड्डे बॉय कसा दिसतो अंगठी घातल्यानंतर. आणि ती अंगठी पण हरवली होती फ्रेंड्स, बड्या मुश्किलीनं सापडली ती शेवटी. केक पण कसे वाटले तुम्हाला सांगा. सिम्पल पद्धतीने सांगितलं ते आम्ही, एवढं काही गजबज नव्हतं सांगितलं त्यात. आमच्या शेजारच्या त्या पर शेवटी आलत्या केक वगैरे ओपन केल्यावर आम्ही देवांशनं घेतले पैसे, पण लगेच फाडायला लागला होता. लगेच फाडायचे असते देवांशला. ते बघा त्याला लगेच फाडून टाकायचे असतात पैसे दिले का. हा हितेनचा भाऊ आहे, हितेन माझा भाचा आहे. मेणबत्ती मी मुद्दाम त्यावर ठेवत होते. अंशिकाचे पप्पा ओरडले, त्याने खाली ठेवतात म्हणे, सगळा शो घालशील केकचा. खाली ठेवली होती. ताईचा केक पण कसा आहे मला कमेंटमध्ये सांगा. फर्स्ट बड्डे आमचा, पुढच्या वर्षी आम्हाला समजून थोडंसं. आणि अंशिकाचं बघा काय खाणं चालू होतं. तिनं केकचंच चॉकलेट वगैरे काहीतरी काढून खाल्लं होतं फ्रेंड्स त्या बघा.
अक्षय दोन मिनिटं बंद कर. अक्षय दोन मिनिटं बंद कर.
आहे का?
करा हॅपी बर्थडे करा.
Happy birthday to happy birthday to you, happy birthday
कसा कापणार?
सगळं लय मुश्किल वर पडला.
कापायचा का?
cake cutting लवकर.
हम्म. कोण
Happy birthday हा,
birthday चांगला.
काढा.
बर्थडे बॉय
हा, आहे का?
बघितलं का?
हा, वाजा वाजा वाजा.
वाला. हा.
एकदा मुशी मुशी करा, मुशी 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 करा एकदा, मुशी मुशी.
मुची मुची करा यांना. नाही आता जरा.
एकदा एकदा एकदा.
हा, एकदा कर ना.
दोन घ्या अशी.
खायचंय आता.
डोडो हे बघ.
जर अंशिका
मम्मी
हम्म, त्याला केक.
आजी चार केक
अय, तू कुठं आहे? चांग तिथं केक खाऊ घाल.
डोंडो, अ डोंडो.
आतू काढा.
आतुला केक खाऊ घालत.
घे ना. हा.
हे पप्पा खाऊ घालते ते देवांशला.
संपलं ते एकदाच असतं.
आणि इकडं बहीण,
किती व्हिडिओ?
वर्षभर चालू ते आता.
घेतो आणि व्हिडिओ चालू आहे ना आता.
मोठी बहीण, लहान बहीण,
अंशिका, ए अंशिका,
हे दोघींना आधीच ताव मारलाय केक.
धरा, चल धरा.
आ बापले, आ बापले,
ए अंशिका, चल ना केक खायला.
इथं केक खाऊ
दाराखाली पोरं होते का घरी?
खाऊ राहिली ती.
दादूला, दादूला,
नाही आले का?
आत्याने भरवला, आत्याने भरवला आधी.
दादूला. ए दादूला खाऊ घालला.
आवून
सांगितलं होतं आज नाही का पॅक करायचं आणि खाली नाही का रब्बर लावायचं.
हो. आशिकाला घ्या ना याला खाऊ घालायला.
जाऊ जाऊ काढो तिला त्याच्यानं
फुगा लावायचा ना असं असं वाढत
फट हा याच्या मागं
तर रुक ये आंटी लावून दे.
घालून
घ्यायचा
रुक जरा.
आई आवडतो तो आई
आता देवांश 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 बाबा आले बाबा बाबा आले.
देवा,
नाहीच मानणार नाही तो केकला.
चला.
ए बस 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 जाओ अभी तुम जा जाए मग
बस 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 बस.
जाओ.
जा.
अय डोंडो.
इधर देख ना.